एक मी दाखवते तुम्हाला फोडून. पहिला बघा तुम्ही किती क्रंची झालेलं आहे, एकदम गरम गरम आहे.
इथे आपण समोसे बनवणार आहे आज केनीज किचनमध्ये. तर झटकेपट समोसे कसे बनवायचे ना ती ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिला आपण पहिल्यांदा पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपण हे घरी बनवलेला शुद्ध घी आहे ना तो घेतलेला आहे.
त्यातच आपल्याला हे दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं त्यातच. आणि हे पूर्ण आपल्याला असं हाताने फेटून घ्यायचं आहे. आणि साजूक तूप आपला आहे ना तो मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडं मीठ टाकलं आहे त्यात. ह्यातच आपल्याला लगेच हे आपण तीन मिनटं तरी असं मिक्स करत आहे. त्यात आपल्याला लगेच हा पीठ टाकून घ्यायचा आहे. एक बाउल भरून मी हा मैद्याचा पीठ घेतलेला आहे. ह्याला पूर्ण हे लावायचं आहे आपल्याला, मोहन येतो पूर्ण पिठाला लागेल असं करायचं आहे. याच्याने आपले समोसे एकदम क्रिस्पी बनतील, जसे आपण मार्केटमध्ये खातो समोसे तसे एकदम वरून एकदम क्रिस्पी बनतील. पूर्ण एकूण एक पिठाला असं लागला पाहिजे, ते असं चोळून घ्यायचं त्यासाठी पीठ. आणि हे पीठ मळताना नंतर पीठ मळून झाल्याच्या नंतर त्याचा जर गोळा बनत असेल तर आपलं मोहन जे टाकलेलं आहे ते बरोबर आहे समजायचं प्रमाण, नाहीतर मग अजून आपण थोडंसं तूप नाही तर तेल टाकून घ्यायचं.
इथे आपल्याला पिठाला बरोबर मोहन सगळं लागून घेतलं आहे, लावलेलं आहे. इथे आपण असं टेस्ट करून बघायची याचा गोळा बनतोय का. हा असा गोळा बनला तर समजायचा आपला मोहन बरोबर आहे ह्याच्यामध्ये टाकलेला, असा बनायला पाहिजे, तरच आपण पीठ मळायला सुरुवात करायची. जर असं बनत नसेल तर मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप नाही तर तेल टाकून घ्यायचं आहे. आणि इथे मी ओवा घेतला आहे, एक मोठा चमचा घेतला आहे ओवा, तो थोडासा असा हातावरती घेऊन थोडा क्रश करायचा आहे त्याला, क्रश करून आणि मगच टाकायचं त्याच्यामध्ये, मग त्याचा फ्लेवर जरा उतरेल त्याच्यामध्ये ओव्याचा. आणि नंतर लगेच आपण त्यामध्ये पाणी टाकून, नॉर्मल असं पाणी घेतलं आहे मी, पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला.
असं पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम कडक पण नाही मळायचं आणि एकदम सॉफ्ट पण नाही. आपल्याला त्याची पोळी लाटता येईल असं नॉर्मल मळायचं पीठ. साधारण या ग्लासमधला एवढा पाणी लागलेला आहे मला, एवढा मोठा ग्लास आहे हा आणि एवढाच पाणी लागलं आहे. आणि आपलं याचं समोस्याचं सारण आहे ना ते आपण आता बनवायला घेणार आहे. तोपर्यंत हा पीठ रेस्टसाठी आपण तसंच ठेवायचं. अर्धा तास एक तास जेवढं राहील तेवढं चांगलंच आहे. असं आपण झाकून ठेवायचं त्याला. आपल्याला जो समोस्यामध्ये सुका मसाला जो टाकायचा आहे ते आपण भाजून घेऊ. इथे मिरी घेतली आहे मी साधारण छोटा एक चमचा आणि एक चमचाच बडीशेप घेतली आहे आणि जिरा घेतला आहे त्यात आणि धना घेतला आहे. सगळं हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा स्मेल सुटोपर्यंतच भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं आहे. आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही वाटायचं आहे, जाडसर वाटायचं आहे आपल्याला. इथे आपला स्मेल यायला लागलाय मसाल्यांना, आपण लगेच काढून घेऊ. गॅस बंद करायची आणि हे काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये आपल्याला थोडं थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण असं वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं दरदरीत जरा वाटायचं आहे जाडसर. तर हे आपण काढून घेऊ. आणि याच भांड्यामध्ये आपल्याला लगेच इथे मिरच्या, आलं आणि कढीपत्ता हे वाटून घ्यायचे. जेवढं आपल्याला लागेल तेवढं टाकायचं त्यात, बाकीचं ठेवून द्यायचं. असं आपण बारीक असं वाटून झालेलं आहे. यामध्ये लसूण नाही टाकलेलं आहे, फक्त आलंच टाकलंय, कढीपत्ता टाकलाय बस. इथे आपण समोस्याची भाजी बनवायची आहे. इथे दोन तीन चमचे आपण तेल टाकून घ्यायचंय. तीन चमचे तेल टाकलंय मी. त्यातच आपल्याला जो गरम मसाला आपण वाटलाय तो तो टाकून घ्यायचा आहे. मेन सगळा फ्लेवर याच्यावरतीच आहे समोस्याचा, म्हणून हे आपल्याला जरा जास्त टाकायचं आहे. साधारण चार चमचे घेतले मी. आणि मिरची आणि आल्याचा पेस्ट आहे ना ती टाकायची. तसं त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाल्यामध्ये मिरी आहेच तिखटला, म्हणून जरा मिरचीचं पेस्ट थोडी कमी टाकायची. हे थोडं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
काही बटाटे टाकून घ्यायचे. हे मोठी चार बटाटे घेतलेले आहेत मी, बॉईल करून घेतलेत, उकडून घेतलेत आणि त्याला काप कापून घेतले सालं काढून. हे बटाटे टाकून द्यायचे. त्यातच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण हवं असेल तर थोडं कमी टाकायचं मीठ आणि नंतर मग टेस्ट करून आपल्याला जेव्हा लागेल, जास्त लागेल तर मग जास्त टाकू शकतो आपण. पहिल्यांदा जरा कमीच टाकायचं. हे असं ह्याच्यामध्येच मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, हाताने नाही मॅश करायचं आहे. हाताने मॅश केल्यानंतर आपला हात पण, हाताला आग पण होते आणि त्याला मॉइश्चर सुटतो तो बटाट्याला. आता मी भाजीची टेस्ट पण करून बघितली आहे, मीठ आपला बरोबर आहे. आता हे आपण थंड करत ठेवायचं आहे, एका ताटामध्ये ओतून टाकायचं आहे आपल्याला आणि थंड होईपर्यंत वाट बघायची. नंतर लगेच आपण समोसे बनवायला घेऊ. सारण आपलं थंड पाहिजे. इथे आपण एक कॉटनचा कपडा घेतलाय, तो अंथरलाय, कारण आपली ही परात ना हलावी नाही ना, त्यासाठी आपण परात इथे ठेवून द्यायची अशी, कारण आपल्याला हा बेस आहे ना जो मोठा पाहिजे, आपल्याला जास्त समोसे बनवायचे आहेत ना त्यासाठी. आणि आपला हा पीठ तयार झालेला आहे. आपलं सारण बनस्तोपर्यंत पीठ आपला मस्त चांगला फुलला तो, आता फुगून आलाय. असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत त्याचे. असे आपले चार गोळे तयार झालेत. आपण मैद्याचं पीठ घेतलंय सुका, त्यात असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे आपल्याला लाटून घ्यायचंय. जसं आपण चपाती लाटतो ना तसंच लाटून घ्यायचंय आपल्याला. एकदम पातळ लाटायचंय आपल्याला, जाड नाही ठेवायचंय. जाड ठेवला ना तर मग आपला समोसा एकदम कडक होईल, वरतूनची लेअर आहे ना ते एकदम कडक कडक होईल आणि खाताना टेस्ट नाही लागणार मग. आणि एका पटक्यामध्ये आपल्याला जास्त समोसे कसे बनवायचे ना ते दाखवणार आहे मी या ट्रिकमध्ये.
घरच्या घरी तुम्ही असं फटाफट घरामध्ये बनवायचे असतील समोसे तर असं बनवू शकता. आणि घरी बनवून जर विकायचे असतील तर ते समोसे कसे बनवतात ते पण मी पटकन तुम्हाला दाखवून देईन एक समोसा बनवून. इथे आपली पोळी अशी लाटून झालेली आहे चपाती पूर्ण. आपण आता इथनं असा काप करून घ्यायचा, एक सुरी घ्यायची, त्याच्या माध्यमाने असं कापून घ्यायचं आहे. असे आपल्याला समोसे बनवून घ्यायचे छोटे छोटे. एका टायमाला तुम्ही बघू शकता किती समोसे बनतात ते. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल त्याच्याने पण तुम्ही कापू शकता. आणि इथे मी एक लेअर बनवून घेतलेली आहे. इथे दोन चमचे मैदा घेतला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि असं जाडसर पेस्ट बनवलेली आहे. आणि आपली ही
आहे ना ती इथे आपल्याला मधोमध ठेवायची आहे. असेच आपल्याला सगळीकडे ठेवून द्यायचे आहे.
इथे असे आपण लावून घेतले आहे आणि हे लेअर आपण अशी लावून घ्यायची हाताने. जे आपल्याला चिपकवायचं आहे ना तिथे लावायचं आहे आपल्याला असं. या कॉर्नरला असं लावून घ्यायचं आहे. आता हे आपण सगळीकडं लावून झालं आहे मैद्याचं हे. आता आपल्याला इथनं असा हा कॉर्नर उचलायचा आहे आणि हे आपल्याला पेजेस जॉईन करायचे आहेत. हे ह्याच्यानंतर हा कोना आहे ना तो आपल्याला इथे घ्यायचा आहे असा, आणि नंतर मग असं हे जॉईन करायचं आहे.
वाव, मिनी समोसा. आणि एकाच टायमाला तुम्ही इथे बघू शकता ते आठ समोसे बनतात आपल्या आठ. आणि मिनी समोसा चांगला पण लागतं खायला, कारण ते छोटे छोटे असतात मस्तपैकी.
हे असं जॉईन करायचं इकडनं आणि हा जो कोना आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे असं. हे जॉईन झालं, त्याच्यानंतर मग हा कॉर्नर दाबून घ्यायचा आहे दोन्ही साईडनं.
असे आपले एका टायमाला आठ समोसे झालेत. हे कॉर्नर जॉईन करायचे तसे आणि हे दाबून घ्यायचे इथनं. आणि नंतर मग हा टोक जो आहे तो आपल्याला इथे वर टाकायचा आहे आणि हे पण जॉईन करायचं आहे. नंतर मग हा पोर्शन जो ओपन राहिला आहे तो असा दाबून घ्यायचा आहे. पण हे उघडं राहता कामा नये, नाहीतर आपल्या तेलामध्ये सगळे समोसे पसरून जातील आणि सगळं सारण सगळं बाहेर येईल.
हे आपण आता दुसरे बनवायला घेतलेले आहेत आणि तिथे आपले झालेले आहेत समोसे आधीचे. आणि इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे, एकदम बारीक गॅसवरती ठेवलं आहे. तेल आपल्या एकदम गरम नाही पाहिजे, थोडासाच गरम पाहिजे आपल्याला.
जास्त गरम नाही पाहिजे. आता आपण जे बाहेर विकत समोसे घेतो ते समोसे कसे बनवायचे ते दाखवते मी. असा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण सुका पीठ लावायचं आहे. थोडा प्रेस करायचा आणि असं लाटून घ्यायचं जरा. एवढं लाटून झाल्याच्या नंतर आपल्याला फक्त लांबट लाटायचं आहे, असं गोल नाही लाटायचं आहे. आता याला आपल्याला मधनं कट करून घ्यायचं आहे. एका टायमाला आपले हे दोन समोसे बनतील आणि ते आपले आठ समोसे बनले. आणि याला पण आपल्याला ॲडजस्टला आपल्याला एक दाखवते मी पहिलं करून. तर मैदा आणि पाण्याचे असं लेअर लावून घ्यायचं आहे. तो आपण जो बनवला आहे पेस्ट, इथे आपण असं मैद्याची लेअर लावायची आहे, मैदा आणि पाणी. आणि हे नंतर हे ॲडजस्ट आहेत ना, हे एकावर एक असे जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि नंतर मग आपला हा हाताचा कोना आहे ना, ह्याच्यामध्ये आपल्याला असं ठेवायचं आहे. आणि नंतर मग ह्यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं यात सा सारण राहील ना तेवढं सारण भरून घ्यायचं आहे. थोडंसं हाताने प्रेस करून घेऊ आपण. आणि नंतर मग आपल्याला इथे पण आपल्याला हे लेअर लावायचे. जरी पाणी जरी लावलं तुम्ही तरी चालेल. आपण इथे मैद्याचा हे बनवून ठेवलेला आहे, गोल बनवून ठेवलेला आहे, मैदा आणि पाणी असं लावून घ्यायचं. आणि नंतर मग हे आहे ना आपल्याला हा इकडचा पोर्शन असा फोल्ड करून घ्यायचा आहे. बघ इकडे हे असं आहे ना, असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे ॲडजस्ट आहे ते हे जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला.
जेवढं आपल्याला दाबता येईल तेवढं असं दाबून घ्यायचं आहे. असा समोसा आपला तयार आहे. हे जे आपण विकतचे समोसे आणतो, पण हे समोसे आपले एका टायमाला दोनच बनतील. आणि ते जे आपण जी ट्रिक मी दाखवली तुम्हाला, असा बसला पाहिजे समोसा. असा आपला समोसा तयार आहे. इथे आपला तेल थोडा गरम झालेला आहे, त्यात आपल्याला समोसे टाकून घ्यायचे आहेत. जास्त गरम नाही पाहिजे तेल आणि गॅस आपली बारीक ठेवायची आहे, कारण समोसे आतपर्यंत शिजले जायला पाहिजेत त्यासाठी. आणि समोसे टाकल्या टाकल्या त्याला चमचा लावायचा नाहीये, एक दोन मिनिटं तरी असेच शिजत ठेवायचे, नंतर आपण पलटी करणार आहे त्याला. दोन मिनिटं तरी असंच ठेवायचं आहे त्यांना. चार मिनिटं झालेले आहेत, आपण आता पलटी मारून घेऊ. आपल्याला पूर्ण गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवरतीच ठेवलंय मी, कारण आतपर्यंत आपले समोसे शिजले पाहिजेत त्यासाठी. तुम्ही बघू शकता आपण हे फ्राय करता करता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपले समोस्यांना असं मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे समोसे काढून घ्यायचे आहेत. पूर्ण तेल काढून घ्यायचे आपल्याला आणि असे काढून घ्यायचे
वाव, आपले मिनी समोसे तुम्ही बघू शकता ते किती भारी झालेले आहेत आणि असे क्यूट क्यूटसे वाटतात आहेत.
आणि झटकेपट झालेत. बनवताना आपण पटकन बनवलेले आहेत. तर हे पण आपण टाकून घेऊयात. एकूण आपले किती झालेत असे आपण मोजून वीस समोसे बनवले आहेत ह्याचे छोटेवाले मिनी समोसे, आणि मोठे आहेत ना ते आपले चार झालेत. हे चार बनवलेले आहेत, हे आपण नंतर फ्राय करू हे झाल्याच्या नंतर. आता हे आपले दुसऱ्या घाणा पण तयार झालेलं आहे, दुसरे समोसे पण तयार झाले आहेत, हे पण काढून घेऊ आपण. पूर्ण तेल काढून घ्यायचं त्यातला. बघू शकता एकदम क्रिस्पी झालेत. तुम्हाला मी एक फोडून पण दाखवेन झाल्याच्या नंतर.
इथे आपण सजावट करून घेऊ, सर्व करू समोसे. गरमच आहेत एकदम.
बघा किती भारी समोसे आहेत, असे क्यूटसे समोसे मस्त बनलेले आहे आपले मिनी समोसे आणि एकदम क्रंची आहेत, एकदम क्रिस्पी आहेत.
हे एवढे झाले. आणि इथे आपण चार मोठे समोसे पण टाकलेत, जे विकत आपल्याला भेटतात तसे. एक मी दाखवते तुम्हाला फोडून. पहिला बघा तुम्ही किती क्रंची झालेलं आहे, एकदम गरम गरम आहे, टेस्टी लागणार आहे एकदम. खाऊन बघा तुम्ही, ट्राय करा नक्की. असं पूर्ण मोठी फॅमिली असेल तर पटकन तुम्हाला समोसे करायचे असतील तर असे समोसे तुम्ही पटकन करून देऊ शकता कोणाला पण.